चला मित्रांनो, साईमाई सकाळ. सगळी मंडळी आपली उठलेली आहेत आणि फ्रेश वगैरे झालेली आहेत. अर्धी मंडळी बसलेली आहेत, अर्धी मंडळी इथं बसलेली आहेत. आता आपण मस्त आरतीची वेळ आहे, आपली आरती करून घेऊ. ढोलकी मॅन आशिष भोये.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित.
चला मित्रांनो, आरती झालेली आहे आणि आपली सगळे साई वारकरी आले चहा पियाला.
ए मला नको घेऊ.
आर्यन गोवारी बघा चाय सगळ्यांना द्यायला. हे सगळे पहिले चहा बिस्किट खाऊन घ्या, नंतर नेता करतो मला. चला चाय रे चाय. मला कमी बिस्किट आहे का का राक्षस बघा कसं खाते.
अरे निकवली बाळाने तर.
अरे हे तर काम आहे आपला.
एक दोन तीन चार.
अरे चार कप घेतो, चार कप.
ए, ये अपना नहीं है भाई, ये हमरा या उसका, ये हमरा नहीं है भाई,
अरे जाण्याची नाही मरची तरी लास्ट ठेव जरा, लास्ट ठेव. ए असं जमतं का? हा, यो दहा दिवस चालायला आलाय की
ये हमरा ना है भाई.
लोक इथे म्हणे एक एक कप घेतात, इथे चार चार
चाय संपवला आलाय.
करून आणायला लागल.
कप जातात.
आता उठला असेल.
ए नंबर घे, नंबर घे, नंबर घे. कर बोल, जायला सांग पटक्यात.
काय विषय काय विषय जाईल?
याला कशाला दुसऱ्याने बोलतो तुला भेटते पिना.
हा, बरोबर बरोबर.
काल्या खाते वाजा.
चला मस्त की चहा आणि खारी आणि बिस्किट घेतलेलं आहे खायला. चिकू भाई आपल्या सोबत आहे. मस्त चहा आता खारी आपण खाऊन घेऊ. चिकू भाई खायचं ना?
ओ
क्रिस गाणं सुनेगा नाही आज? चिकू गाणं सुनायगा.
जेवला जेवला भाई, जेवला पक्का जेवलाय.
किती खाला बाबांशी कपावर कप
यो बघ अर्धा पाकिट खाल्लाय.
पूर्ण बघा, अर्धा अर्ध पूर्ण संपवले.
अर्धा पाकिट केलेला आहे चिकू भाईने आज. जेवला नाही रात्री.
जेवणार जेवणार आज चायशी.
आणि आजचा आपला दुसरा दिवस आहे. आज आपल्याला खूप वेळ झालेला आहे, पाच वाजले तरी निघाला पालखी घेऊन. आपली पालखीच मागच आहे, अर्धी मंडळी आता पुढे आहे, बघू शकता. चला चला आता आपली पालखी पोहोचलेली आहे खुटारले गावाची इथं. आणि आपले सेवेकरी आलेले आहेत, जिमी गायकवाड आलेले आहेत आपल्याला पाणी वगैरे घेऊन. सकाळी उठून लवकर बघा पाणी वगैरे घेऊन आलेले आहेत. चला आता आपण रोहिण गावाच्या त्या टोल नाक्यावर पोहोचलेली आपली पालखी. आता थोड्याच वेळ आपण चाय नाश्त्यासाठी थांबणार आहेत. चाय नाश्ता चाय वगैरे काय खारी वगैरे काय बिस्किट खाऊन घ्यायचंय, त्यासाठी थांबणार आहेत. पालखी आपली मागच आहे. नितीन दादाने पालखी घेतलेली आहे. आणि मी लाईट दाखवते, गाड्या येतात पूर्ण समोरून, कारण रॉंग वे चाललेलो आहे आपण, रॉंग वेवरनं गाड्या येतात म्हणून पूर्ण लाईट घेऊन दाखवतो.
चला मित्रांनो, आपण आता चायसाठी थांबलेलो आहेत आणि आपली मंडळी पण थांबलेली आहे बघा. ये ये आणि आपली सेवेकरी वांटेड आणि आकू आहे, पालखी पण सोबत आहे. अर्धी मंडळी थांबलेली. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. चला चाय बिस्किट आले, बटर पण त्याला बटर एकच नाही फेकतात. अक्का का बहुत बाईंदा अक्का पॅकेट घेतलेला आहे बटरचा.
आज वाजवणार गाडी धबा धब.
चहाचे कितले पण आलेले ते. चला घ्या बरोबर चहा. चला बाबा मोने को कंपल्सरी आहे का? हा इथं बघा नुसतं बटरचे खाणीच घेतलं नाही प्रत्येकाने. ए विकल्या विकल्या हे पाडीचे टोटा हसूच नाही.
अरे चहा बघते रे ते कधी.
चहा बघते बघा आमचे भाऊजी आम्हाला मस्त चाय वगैरे घेऊन आलेले. चला आता चहा पिऊन घेऊ मस्त की. चला मित्रांनो, आपण आता चाय वगैरे पिऊन निघालोय. पालखी पण सोबत आहे आपल्या आणि समोर डीजे टेम्पो आहे. आता आपण डायरेक्ट नाश्ता पॉईंटला थांबणार आहेत नाश्ता करायला. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि समोर बघू शकता धुका, समोरची गाडी पण दिसत नाही मुश्किलने. आणि सगळे डीजेवर फुल एन्जॉय करतात साईवारी. शिर्डी वाले साई बाबा आया हूँ तेरे दर के वाले, काली शिर्डी वाले साई बाबा आया हूँ तेरे दर के वाले. मित्रांनो आता आपण नाश्ता पॉइंटला आलेलो आहेत. अरे सेवेकरीच्या गाड्या वगैरे आले, सेवेकरी इथे येऊन बसलेले आहेत. अर्धी पोरं पोरं येऊन थांब बसलेले आहेत आराम करायला. आणि आपण पालखी सोबत म्हणून लेट झाला आपल्याला जरासा, पण आपण आल्याशिवाय नाश्ता नाही करू शकत. साईराम साईराम.
जय. तिकडे टोन का बच्चा, तिकडे तिकडं. चला ओम साईराम. हा चला, बाबांना परत नाश्ता दाखवलेला आहे. आता मस्त की नाश्ता मस्त मिक्स करणार. आणि नाश्त्याला आपल्या आहेत कांदा पोहे. सगळी मंडळी बुकवली झोपाल. कोणा खोल, कोणाला असं खोल ना. मस्त की नाश्त्याला कांदा पोहे आहेत. चला आता नाश्ता करून सगळी पोरं निघालीत पालखी घेऊन दुपारच्या हॉलवर. आपण आता दुपारच्या हॉलवर पोहोचलेलो आहेत. पालखी खूप मागे आहे. आता आम्हीच फक्त पुढं आलो आणि झेंडा पुढं आलेला आहे. आता मस्त जरा जरा आराम वगैरे करू, मग नंतर बाकी पुढच्या गोष्टी काय करायच्या आहेत. तर सध्या तर जाऊ तर हॉलवर. आणि इथं समोर हा शंकरचं मंदिर आहे, दुकान वगैरे आहे तिथं. पालखी पण आलेली आहे आता, पालखी वगैरे आलेली आहे. आणि हा हनुमानाचं मंदिर आहे. आणि तिकडे आपल्या बॅगी वगैरे काढतात. आता सगळी पोरं आंघोळ विंघोळी करणं फ्रेश होणार. तर आपण मग आपल्या बॅगी घेऊन जाऊ. चला मस्त वर जरा आराम करू. चला आता आम्ही बॅगी घेऊन चाललेलो आहेत. आणि भाच्याने आलाय बाजार बिसर बघ कसा डोक्या घेऊन. बॅगीच तर ना आमच्या कपड्यांच्या बॅगी, या गोदऱ्यांच्या बॅगी, सगळ्याच बॅगी बॅगी आली. आणि इकडे मंडळी आपली सगळी झोपायला तयारी आहे. इकडे तर जागा आहे तर आपल्याला मस्त बॅगी ठेवू, मस्त झोपूया.
अजीब जानवर है।
चला मित्रांनो, मस्त झोप वगैरे झालेली आपली. आता जाऊ मस्त आंघोळ वगैरे करू, मग डायरेक्ट आरतीला जायचं. सगळी गँग उठलेली आहे झोपून.
अर्धी गँग झोपले इथे दारू पंढरपूर. चला जाऊया मस्त आंघोळीला. चला मित्रांनो, आता फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आमची पोरं लागली फ्रेश होऊन आता मसाज चालू आहे, तुम्हाला दाखवतो.
लंगो
फुल मसाज चालू आहे इथं.
फ्री मध्ये मस्त आहे.
बघा पालखीला आलो, काय काय सुविधा आहेत बघा इथं. क्रिश का गाना सुनेगा क्रिश भाई सोया अभी तक. चला आता असं बॅग वगैरे भरून घेऊ आणि मग जाऊ खालती आरतीला. ए नवीन गर्दी, नवीन गर्दी, नवीन गर्दी, नवीन गर्दी, वाच्याची नवीन खरेदी.
अरे विषय घेणार काय?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वीचे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गंगे माय मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय बाबा हया मनी जैसा भाव, तया तैसा अनुभव, लावी दया करुणा.
चला आता आपली आरती झालेली आहे आणि आपली मंडळी बसली जेवायला. वांटेड भाई आणि मंडळी बघू शकता सगळी जेवायला बसलेली. आमची मंडळी भाई शेठ तुम्ही काय जेवणार नंतर? भाई सगळे सेवकरी आहेत. गावकीच्या अगोदर जेवायला बसलाय.
घरी राहायचं ते लय इथलं
<laughs> बासमती तेल.
भारी जायचं रे, हा?
चला बघा आपली मंडळी सगळी जेवायला बसलेली आहेत. ओम साईराम.
म- मला काय कोण घेईल आहे काय?
मग येते ना. दुपारचा मेनू आहे वरण भात, पुरी, बटाट्याची भाजी आणि वाटाण्याची भाजी, असं लाडू, गुलाबजामुन पण आहे, पण अजून आपण घेतला नाही खायला. समोसा जेवून घेऊया. चला मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आपला. बॅग वगैरे पॅक केलेले आहेत आणि आपण सगळी मंडळी आता खाली उतरलेले आहेत फोटो काढायला. सगळी मंडळी आपापले फोटो काढत आहे. बॅगे पण आणून ठेवलेत आम्ही इथं. आता थोड्याच वेळात पालखी उचलू आपण आणि मग निघू पुढच्या वाटचाल करा.
तुझ्या नादावी पाहिली पाहिली तुमची शिर्डी. तुझ्या नादावी पाहिली पाहिली तुमची शिर्डी.
चला मित्रांनो, आता आपण निघालेलो दुपारच्या हॉलवर ना, मस्त की चालत जाऊन. खूप ऊन पण आहे, गमछे तर घातलेले, टोपी पण करून घातलेले. तर जरा थंड जरा पिऊ बरं, ऊन लय आहे, जरा प्यास लागले, जरा थंड घेतलाय पाठी पियाला. याही पिला, मी नाही पिला तर मी पितो. बाकी मंडळी मागे आहे आणि पालखी खूप मागे आहे. अर्धी मंडळी पुढे आहे. गावातील पाहुणे लोक आले ते पालखी घ्यायला थांबले, तर पालखी मागे राहिलेले. तर सध्या आजची आपली वस्ती आहे कल्याणला. तर आता जाऊया पुढे. चला आता आपण चहा पॉईंटला पोचलेलो आहेत, खूप दमलेलो आहेत. आणि इथं पण साईबाबाचं मंदिर आहे, तिथली पण पालखी जातो शिर्डीला. तुम्हाला दाखवतो थांबा. ही यांची पालखी, आत्ताच पालखी जाऊन आली यांची. चला मित्रांनो, आपण चहा पॉईंट वरून आता निघालेलो आहे थेट कल्याणकडे, जे आपल्या रात्रीच्या वस्तीकडे निघाले आहेत. आणि मी घेतलेला पहिला झेंडा आणि बाकी सगळी मंडळी आपली आपल्या सोबत आहेत. आणि अर्धी गँग खूप मागे आहे अजून, ते येत असते असती. तर चला जाऊया. चला मित्रांनो, आता आम्ही पत्रीपूल पार केलेला आहे आणि पत्रीपूल पार करूनच आम्ही थांबलो होतो ज्यूस प्यायला. हा ज्यूस सेंटर आहे, इथे सगळे थांबलो होतो आम्ही ज्यूस प्यायला, खूप दमलोत म्हणून. आणि अजून पालखी खूप मागे आहे आपली, येईल थोडा वेळ लागेल, पण आपण जाऊ जरा ज्यूस वगैरे पिऊ आणि मग जाऊ डायरेक्ट हॉलवर. चला मस्त आपले ज्यूस आलेले आहेत. स्नॅप स्नॅप महत्वाचा आहे. पाडी सगळे इथे बसलेले आहेत.
नारमणी नारमणी का
भाचा काय पितो, भाचा काय पितोस?
बाचाचे चिरले सध्या यार भाई साहेब दे दे तुला आणला बघ.
तुला मोठा ग्लास दिला लिंबू सरबतचा. ए बाबा, माझ्या रट्टा ग्लास दिला, रट्टा ग्लास.
इकडे इकडे दाखव. त्यातला ना त्यातला ना.
नाही, नवीन नवीन गर्दी ना, नवीन गर्दी. रात्रीच्या वस्तीवर पोचलेलो आहेत. इथली मराठी शाळा आहे आणि आपल्या शाळेमध्ये आजची वस्ती आहे. टेम्पो वगैरे आलेले आहेत. आम्हीच पहिले पुढे आलो, एक पहिला झेंडा घेऊन. बाकी म्हणजे खूप मागे आहे आणि पालखी पण खूप मागे आहे. इकडे टेम्पो लागले आहेत आणि आपली पालखी वरती राहणार आहे. मला जागा चेंज केली आहे, पालखी तिकडे राहणार असं वाटतं मला, तिकडे साईडला होती तिथं. तर चला जाऊ, बॅग वगैरे ठेवू, नंतर मस्त फ्रेश होऊ. चला मित्रांनो, आता फ्रेश वगैरे झालेलं आहे. आता आपण मस्त की आरतीची वेळ झाली, आता आरती करायला घेऊ.
चला, आरती झाली आणि आपली लागलेली लाईन आता जेवायला. सगळी मंडळी जेवणासाठी लाईन मध्ये उभी आहेत. आता आपण पण जाऊन जेवण घेऊ. चला चला, मस्त जेवायला. आता मस्त कोबीची भाजी, डाळ आणि भात आणि पापड, मस्त जेवण घेऊ. चला, कशी गँग बसली बघा जेवायला.
महत्वाचा विषय चालू, आता जाशील ना तर माहिती तुला काय करायचं आहे? यश उभा राहायचं.
हा, चला मित्रांनो, आता आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता झोपूया, कारण सकाळी खूप लवकर उठायचं आहे आपल्याला. भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. तुमचा स्वागत होईल सकाळचे. Bye bye, good night. Blog आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका.